मित्रांनो, खूप महत्त्वाचे मराठी व्याकरणचे आपण प्रश्न बघत आहोत. यामध्ये पहिला प्रश्न आहे, आईबाप या शब्दाचा समास कोणता आहे? आता समास बघत असताना आपल्याला माहिती आहे, समास अव्ययीभाव, तत्पुरुष, द्वंद्व, बहुव्रीही असे समासाचे प्रकार आहे. यामध्ये पहिले पद जर प्रधान असेल, मुख्य असेल तर अव्ययीभाव असतो. दुसरे जर मुख्य असेल, प्रधान असेल तर तत्पुरुष असतो. दोन्ही पदे जर महत्त्वाचे असेल तर द्वंद्व समास आणि दोन्ही पदे महत्त्वाची नसेल तर बहुव्रीही समास असतो. यामध्ये आईबाप म्हटल्याच्या नंतर दोन पदं आहे, एक आहे आई आणि दुसरं आहे बाप. म्हणजे दोन्हीही पदं अर्थाच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत, म्हणून त्यांना आपण जो समास आहे तर त्या समासाला म्हणणार आहे द्वंद्व समास. द्वंद्व समासाची माहिती बघत असताना द्वंद्व समासामध्ये इतरेतर द्वंद्व म्हणजे आई आणि बाप किंवा आई व बाप असा आपण त्याचा विग्रह करतो. म्हणून या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते उत्तर आहे आई बाप समास कोणता आहे तर इतरेतर द्वंद्व समास. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, तुम्ही घरी जायचे होतेस या वाक्यातील संकर कोणता आहे? संकर प्रयोग म्हणजे दोन प्रयोग, कर्तृभाव, त्यानंतर कर्तृकर्म, त्यानंतर कर्तृभाव अशा प्रकारचे ऑप्शन आहे. मग यामध्ये संकर प्रयोग असल्यामुळे हा प्रयोग कर्तरी तर होणारच नाही. त्यानंतर बघा, तुम्ही घरी जायचे होते या वाक्यामध्ये जर बघितलं आपण तर कर्मच नाही आहे. कर्म नाही म्हणल्याच्या नंतर यामध्ये कर्मभाव होणार नाही आणि कर्तृकर्म होणार नाही. म्हणून या वाक्यामध्ये जर बघितलं आपण तर हा संकर प्रयोग आहे कर्तृभाव संकर प्रयोग. मग कर्तृभाव संकर प्रयोगाची माहिती बघत असताना वाक्यामध्ये तुम्ही हा कर्ता आहे आणि यामध्ये भावे प्रयोगाची छटा आहे आणि जर कर्म असतं तर कर्माला प्रत्यय नसता, परंतु कर्म नाहीच आहे वाक्यामध्ये, जर असलं तर प्रत्यय आला असता, त्यामध्ये भावे प्रयोगाची छटा असते तर म्हणून यामध्ये तुम्ही घरी जायचे होतेस या वाक्यामध्ये कर्तृभाव संकर प्रयोगाची छटा आहे. त्यानंतर पुढील म्हण पूर्ण करायची आहे, शिकवलेली बुद्धी आणि रिकामी जागा फार काळ टिकत नाही. काय टिकत नाही तर यामध्ये जी बांधलेली शिदुरी असते ती टिकत नाही, म्हणून शिकवलेली बुद्धी आणि बांधलेली शिदुरी फार काळ टिकत नाही, अशा प्रकारचा हे प्रश्न आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, मनात मांडे खाणे या वाक्प्रचाराचा अर्थ बघायचा आहे. आता वाक्प्रचाराचा अर्थ बघत असताना मनात मांडे खाणे म्हणजेच काय तर मनोराज्य करणे या प्रश्नाचं उत्तर आहे, म्हणजे वाक्प्रचाराचा अर्थ आहे. खूप महत्त्वाचे प्रश्न आहे. आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना माहिती पोहोचवा. खूप महत्त्वाचे क्वेश्चन असे भरपूर सगळे क्वेश्चन आपण चॅनलवरती टाकलेले आहेत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, रामने पुस्तक वाचले या वाक्यातला काळ ओळखायचा आहे. आता काळ बघत असताना यामध्ये जे क्रियापद आहे तर क्रियापद वाचले म्हणजे साधं क्रियापद आहे.
आणि साधं क्रियापद म्हणल्याच्या नंतर हा कुठला तरी साधा काळ असणार आहे. परंतु यामध्ये माहिती देत असताना साधा काळ आहे म्हणल्याच्या नंतर पूर्ण वर्तमान काळ तर शंभर टक्के नाही, म्हणजे भूतकाळ, वर्तमान काळ किंवा भविष्यकाळ असेल. परंतु यामध्ये वाचले, वाचले म्हणल्याच्या नंतर जी क्रिया आहे तर ही क्रिया होऊन गेलेल्या काळी घडलेली आहे, म्हणजे भूतकाळी घडलेली आहे. आणि भूतकाळ म्हटल्यामुळे हा आहे पूर्णपणे साधा भूतकाळ. रामने पुस्तक वाचले. काळाचं वाक्य बघत असताना यामध्ये रामने पुस्तक वाचले हा जो काळ आहे तर काळ कोणता आहे? भूतकाळ. भूतकाळामध्ये साधा भूतकाळ. त्यानंतर म्हणून हे कोणते अव्यय आहे? आता अव्यय म्हणल्याच्या नंतर म्हणून हे जे अव्यय आहे तर अव्यय केवळ प्रयोगी, शब्दयोगी, उभयान्वयी, क्रियाविशेषण कोणतं आहे ते आपल्याला बघायचं आहे. तर म्हणून दोन वाक्य जोडण्यासाठी म्हणूनचा वाप उपयोग केला जातो आणि दोन वाक्य जोडण्यासाठी ज्या शब्दाचा वापर केला जातो तो शब्द असतो अव्ययामध्ये उभयान्वयी अव्यय. दोन वाक्य, एक मुख्य वाक्य, उपवाक्य किंवा दोन मुख्य वाक्य जोडण्यासाठी म्हणूनचा वापर केला जातो, म्हणून त्याला उभयान्वयी असे म्हणतात. केवळ प्रयोगी म्हणजे तुमच्यावाले पूर्णपणे मानवी मनातील उद्गार असतात, बापरे, अरे रे अशा प्रकारचे शब्द. शब्दयोगी अव्यय म्हणजे शब्दाला जोडून आलेले असतात. क्रियाविशेषण अव्यय म्हणजे वाक्यामधली क्रिया केव्हा, कोठे, कशी, किती प्रमाणात झाली हे सांगत असते. म्हणून हा जो शब्द आहे तर हा उभयान्वयी अव्ययाचा आहे. त्यानंतर अक्कल हुशारी शब्द कोणत्या भाषेतून तयार झालेला आहे? आता अक्कल हुशारी हा जो शब्द आहे तर यामध्ये माहिती बघत असताना जे शब्द दिलेले आहे तर अक्कल हा एक शब्द आहे आणि त्यानंतर हुशारी हा एक शब्द आहे. म्हणजे अक्कल हा जो शब्द आहे हा फारसी भाषेतून आलेला आहे आणि त्यानंतर हुशारी हा जो शब्द आहे तर हा हुशारी शब्द हा पण फारसी भाषेतून आलेला आहे. परंतु यामध्ये फारसी फारसी असं ऑप्शन नाहीच आहे, त्यामुळे अक्कल हुशारी हा जो शब्द आहे तर अक्कल हुशारी शब्द कोणत्या भाषेतून आलेला आहे तर तो आहे फारसी भाषा. त्यानंतर वृ वृत्तांचे चार चरण मिळून काय तयार होते? आता वृत्तांचे चार चरण मिळून काय तयार होते तर श्लोक तयार होतो आणि श्लोक तयार झाल्याच्या नंतर श्लोकापासून कविता बनत असते. म्हणून हे वृत्तांचे चार चरण मिळून काय तयार होते तर श्लोक तयार होते. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, विधेय म्हणजे काय? आता विधेय म्हणजे काय तर यामध्ये संस्कृतमधला शब्द असल्या कारणामुळं विधेय म्हणजे काय ते विचारलेले आहे. तर विधेय म्हणजे काय तर विधेय म्हणजे क्रियापद. लक्षात, उद्देश म्हणजे काय? उद्देश म्हणजे कर्ता, विधेय म्हणजे क्रियापद. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, साकारच्या विरुद्धार्थी शब्द लिहा. आता साकारच्या विरुद्धार्थी शब्द म्हटल्याच्या नंतर साकार, त्याच्या विरुद्धार्थी निराकार. आता यामध्ये निरकार, आकार, गुणाकार असे तर शब्द येणार नाही. त्यामध्ये साकारच्या विरुद्धार्थी जो शब्द आहे तर तो शब्द आहे निराकार. त्यानंतर पुढीलपैकी पुल्लिंगी शब्द ओळखा. आता पुल्लिंगी शब्द म्हटल्याच्या नंतर आपल्याला तो शब्द ओळखण्यासाठी पुल्लिंगी जर असेल तर पुल्लिंगी असल्याच्या नंतर तो हा शब्द वापरून, म्हणजे आपण पुल्लिंगीसाठी तो वापरतो, स्त्रीलिंगीसाठी ती वापरतो, त्यानंतर नपुसकलिंगी असेल तर ते वापरतो. म्हणून तो वापरून आपल्याला बघायचा आहे की कोणता शब्द पुल्लिंगी आहे. मग यामध्ये माहिती बघत असताना जर आपण तो काया योग्य बसणार नाही, त्यानंतर तो पागोटे शक्य नाही आहे, आपण ती काया म्हणतो, ते पागोटे म्हणतो, त्यानंतर ती इमारत म्हणतो. म्हणून अशा प्रकारे माहिती देत असताना जो पुल्लिंगी शब्द आहे तर पुल्लिंगी शब्द कोणता आहे तर आपण रुमाल म्हणत असताना तो रुमाल म्हणतो, म्हणून तो रुमाल. त्यानंतर पिसू शब्दाचे अनेक वचन. वचन म्हणजे नामाच्या ठिकाणी संख्या सुचवणारा शब्द म्हणजे वचन. एक असेल तर एक वचनी, अनेक असेल तर तो अनेक संख्या दाखवणारा शब्द म्हणजे अनेक वचनी असतो. तर पिसू हा जो शब्द आहे तर याचं अनेक वचन बघत असताना पिसू शब्दाचं अनेक वचन जे आहे तर अनेक वचन पिसू शब्दाचं होतं पिसवा. पिसू म्हणजे एक, एक घटक, पिसवा म्हणजे अनेक घटक. त्यानंतर पुढे षष्ठी विभक्तीचे प्रत्यय कोणते आहेत ते बघायचे आहे. तर षष्ठी विभक्तीचे प्रत्यय बघत असताना आपल्याला यामध्ये माहिती बघत आहे जे इतर प्रत्यय आहे ते. तर षष्ठी विभक्तीचे प्रत्यय कोणते आहे तर षष्ठी विभक्तीचे प्रत्यय आहे चा, ची, चे. अनेक वचनामध्ये चा, ची, चे, च्या किंवा काही प्रसंगी झा, झी, झे, झ्या हे प्रत्यय असतात. त्यानंतर ऊन, हुन हे पंचमी विभक्तीचे प्रत्यय आहे. तया सप्तमी विभक्तीचे प्रत्यय आहे. मग यामध्ये माहिती देत असताना नेईशी, नेईशी किंवा नेईशी ही तृतीया विभक्तीचे प्रत्यय आहे. त्यामुळे षष्ठी विभक्तीचे प्रत्यय कोणते आहे तर षष्ठी विभक्तीचे प्रत्यय आहे चा, ची, चे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, वाक्यातील क्रियापद बघायचं आहे. आता क्रियापद म्हणजे क्रिया दाखवून अर्थ पूर्ण करणारा शब्द. क्रिया दाखवली पाहिजे आणि अर्थ पूर्ण केला पाहिजे. मग यामध्ये बघा खड्ड्यात, त्यानंतर ती, त्यानंतर आज्ञा हे शब्द वाक्यातले क्रिया दाखवून अर्थ पूर्ण करतच नाही. म्हणून या वाक्यामध्ये जर माहिती बघायची जर झाली तर वाक्यामधलं क्रियापद कोणतं आहे तर क्रियापद आहे गेली. हे क्रियापद आहे म्हणजे खड्ड्यात गेली ती आज्ञा, म्हणजे क्रिया दाखवून अर्थ पूर्ण करणारा शब्द आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, शुद्ध शब्दाचा पर्याय ओळखा. आता शुद्ध शब्द म्हटल्याच्या नंतर या चारपैकी एक शब्द शुद्ध आहे, एक शब्द अशुद्ध आहे.
चार श सॉरी दिलेला जे शब्द आहे त्या शब्दाची माहिती बघत असताना शुद्ध शब्द बघायचा आहे. शुद्ध शब्दाचा पर्याय म्हणजे या ठिकाणी एक शब्द शुद्ध आहे आणि तीन शब्द जे आहे ते पूर्णपणे अशुद्ध आहे, चुकलेले आहे. मग यामध्ये बघा प्रतिज्ञा शब्द, तर प्रतिज्ञा शब्द आपण जर बघितलं तर प्रतिज्ञा शब्द लिहित असताना आपण अशा प्रकारचे प्रतिज्ञा शब्द लिहितो. यामध्ये प्रतिज्ञा शब्द चुकीचे लिहिलेले आहे. त्यानंतर जो दुसरा शब्द आहे मुहूर्त. आता मुहूर्त म्हणल्याच्या नंतर या ठिकाणी जे उकार दाखवलेले आहे ते योग्यच आहे, परंतु या ठिकाणी ह वरती जो अर्धा रपर दाखवलेला आहे तो त वरती आहे, म्हणून मुहूर्त. त्यानंतर पुढचा जो शब्द बघा तर तो तीन नंबरचा शब्द हा कविचरित्र बरोबर आहे, परंतु आपण ज्यावेळेस आशीर्वाद लिहितो तर आशीर्वाद लिहित असताना आशीर्वादमधली जी वेलांटी आहे तर ती दुसरी वेलांटी आहे, आशीर्वाद, म्हणून हा शब्द पण चुकलेला आहे. तर म्हणजे हा शब्द पूर्णपणे चुकीचा आहे. त्यानंतर हा शब्द चुकीचा, हा शब्द चुक चुकीचा आहे. मग शुद्ध शब्द कोणता, तर हा कविचरित्र हा शुद्ध शब्द.